मला तू सांग, तुझं शिक्षण किती पर्यंत कितवी पर्यंत झालेलं आहे?
शिक्षण माझं सहावी.
सहावी शिक्षण असताना यो आज रील स्टार होतोय आणि एक एक महाराष्ट्रातला मराठी कलाकार तयार होतोय. त्याच्यामध्ये त्याच्यावर असा अन्याय का झालेला आहे? अ, वीर म्हस्कोबा देवाच्या देवस्थानाच्या तो गावातला आहे, देवाचा तो भक्त आहे आणि त्याचा त्याच्या मामाच्या मुलाने त्याचा रील्स तो सॉरी त्या इंस्टाग्राम I D चोरलेला आहे. तरी त्याला कुठंतरी न्याय मिळावा. तरी मला तू सांग की ही I D चोरणा चोरताना म्हणजे नेमकं काय काय घडलं, म्हणजे कसं घडलं ते?
मामाच्या पोराने म्हणजे मला इथून नेलं, ते I D घेतली, मला मी चालू करतो बाळा तुझं असं मला बोलला आणि मला त्याने मारहाण करून I D म्हणलं जा देणार नाही I D तुझी, काय करायचं ते कर म्हणलं.
मला सांगा ताई, तुम्ही तुमचा मुलगा रील स्टार होतोय, हे समाजापुढं एक चांगलं नाव लौकिक करतोय आणि त्याच्यावरती तुमच्याच नातेवाईकाने अन्याय केलेला आहे.
हम्म.
किंवा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही कुठं कुणाकडे तरी अशी तुम्ही मदत मागितली होती का?
आमच्या गावातलं चेअरमन दादा आहे ना, त्यांच्याकडे पण गेलते, त्यांनी कंप्लेंट बिम्प्लेट केल्यात. परत भिगवणमध्ये पण कंप्लेंट दिली आणि आंबेगाव पठारमधनं पण कंप्लेंट दिलेली तिकडून त्यांनी, त्या पोलिसांनी. पण ते ऐकतच नाही. म्हणलं त्याची बायको म्हणजे तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी देणारच नाही म्हणते I D. मग मी मी म्हणलं जाऊन दे, आता महिनाभर थांबली आय डीची वाट बघत, तर I D कोण द्यायनाच. तर मी काय केलं, चंगळ्या अकरा म्हणून स्वतः I D काढली, मोबाईल घेतला हप्त्यावर आणि I D काढून आम्ही चालू केलं व्हिडिओ बिडिओ टाकायचं. तर ती वकील आहे कुठला तरी पुण्यातला, तर त्या ते ती वकील असं म्हणतात की चंगळ्या बोले कू डायलॉग घ्यायचा नाही, की सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पहिली I D होती, त्या I डीकडनंच डायलॉग ही केलाय. म्हणजे नाही का त्या ती मिरची मुलं होती ना, तर ती डायलॉग आमचाच आहे सुद्धा, स्वतः चंगळ्याने बनवलेला डायलॉग आहे तो, काय त्याचा डायलॉग नाही काय नाही. आणि तो म्हणला तीस तीस दिवसांनी तुम्हाला नाही का कारवाई करून तुमच्यावर की तुम्हाला नोटीस पाठवीन, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला त्याचा काही फोन बिन नाही आला, म्हणून मी काय म्हणलं ज्यावेळेस नोटीस येईल त्यावेळेस म्हणलं मी चौकीला जाऊन सांगते पोलिसांना काय सांगायचं ते. मला एवढंच म्हणायचं की मला न्याय द्या. आणि मला त्या आयडीची काय आता अपेक्षा राहिलीच नाही. ही जी आयडी आहे चंगळ्या अकरा म्हणून, हीच आयडी आपली पुढे जाऊन द्या. आणि त्याचं स्वप्न आहे तेवढं स्वप्न बिग बॉक्समध्ये जायचंय त्याला, एवढंच. आणि माझे लय गरीब.